नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा प्रणित किचनमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत एकदम झटपट होणारे, एकदम खुसखुशीत असे साबुदाणा वडे. तुम्ही हे उपवासालाही खाऊ शकता किंवा इतर वेळी नाश्त्यामध्येही बनवून खाऊ शकता. एकदम झटपट होतात, एकदम टेस्टी असे साबुदाणे वडे आहेत. चला मग जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपी पाहूयात. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साबुदाणा वडा बनवण्यासाठी मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यांना अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, त्यानंतर उभ्या स्लाईसमध्ये कट करून घ्यायचं, नंतर ना बारीक असं कट करून घेणार आहोत आपण. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची कट करून घेऊ शकता. तर मी तिखट थोडंसं कमी बनवणार आहे, कारण साबुदाणा वडा पिल्लू खाणार आहे. मी शेंगांची चटणी जी तोंडी लावायला बनवणार आहे तर ती थोडीशी तिखट बनवणार आहे, म्हणून साबुदाणा वडा जरासा मी नॉर्मल तिखट बनवलेला आहे. त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा रात्रभर भिजू घातलेला होता आणि त्यासोबत मी 1.5 बटाटे उकडून घेतलेत. म्हणजे एक मोठा बटाटा आहे आणि एक छोटा बटाटा आहे. याला सकाळी मी उकडून घेतलं होतं, ते साल वगैरे काढून घेतली. तर तुम्ही असं हाताने कुस्करून पण घेऊ शकता. मी ह्याला किसून घेतलेला आहे बटाट्यांना दोन्ही पण. आता आपण ह्याच्यामध्ये जे बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची होती ती याच्यामध्ये ॲड करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि जो रात्रभर भिजू घातलेला साबुदाणा होता तो सर्व साबुदाणा याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा. शेंगांचा कूट वगैरे टाकायची काही गरज नाही आहे. साबुदाणा वड्यामध्ये आपण बटाटा टाकलेला आहे, त्यानेच बाइंडिंग छान येते. तर सर्व मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण बटाटा आणि साबुदाण्याच्या मिश्रणाला व्यवस्थित असा वड्यांचा शेप देऊया. हातावरती एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. हाताला तेल नाही लावलं तरी चालेल, तेल लावायचं असेल तर लावू शकता. आणि व्यवस्थित असे त्याचे वडे थापून घ्यायचे. जसं बटाटा वडा आपण हातावरती थापून घेतो ना, त्याच पद्धतीने हा साबुदाणा वडा हातावरती थापून घ्यायचा आहे. तुमची काही वेगळी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही वडे तयार करू शकता. आता गॅस पेटवून घ्यायचा, त्याच्यावरती कढई ठेवायची आहे गरम करण्यासाठी आणि त्या कढईमध्ये मी थोडंसं तेल ॲड करून घेणार आहे वडे तळण्यासाठी. तुम्ही शेंगदाण्याचं तेल उपवासासाठी तर करत असाल तर शेंगदाण्याचं तेल यूज करा किंवा तूप यूज करू शकता. तर मी इथं सनफ्लावर ऑइल यूज केलेलं आहे, कारण मी हे वडे जे आहे ते नाश्त्यासाठी बनवत आहे. तर पिल्लूच्या पप्पांना नाश्ता बनवून द्यायचा होता, मग काय बनवायचं म्हणून मी आदल्या दिवशी रात्रीच हे साबुदाणे भिजू घातले होते. म्हटलं आज साबुदाणा वडाच बनवावा, कारण त्यांची नाईट शिफ्ट असली ना, सकाळी आल्यावरती त्यांना भूक लागते, ते दिवसभर झोपून राहतात, जेवणासाठी पण उठत नाही. मग सकाळीच पोटभर नाश्ता झाला ना, मग झोप पण चांगली लागते, म्हणून मी त्यांच्यासाठी हा साबुदाणा वडा बनवलेला होता. आपण हे वडे मीडियम टू हाय फ्लेमवरती व्यवस्थित असे तळून घेणार आहोत. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये एक एक करून सर्व वडे सोडून द्यायचे आहेत आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छानपैकी एक 5 मिनटं त्याला तळून घ्यायचं आहे. मीडियमच फ्लेम ठेवा, हाय फ्लेम ठेवली तर ते आतून कच्चे राहतील आणि वरून करपून जातील, आणि जर लो ठेवली तर मग ते जास्त तेल पितील, म्हणून मीडियम फ्लेमवरती सर्व वडे छानपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि अशाच पद्धतीने मी सर्व वडे तळून घेतलेले आहेत. आणि वड्यांसोबत खाण्यासाठी मी थोडंसं गोड दही आणि तिखट अशी शेंगदाण्याची चटणी बनवलेली होती, म्हणजे लिक्विड टाईप शेंगदाण्याची चटणी होती. फक्त मिरची टाकायची, 2-4 हिरव्या मिरच्या, शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचं, मीठ टाकायचं आणि मिक्सरला लावून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आपली झटपट अशी शेंगदाण्याची चटणी पण होते.
तोंडी लावण्यासाठी आपले गरमागरम साबुदाणे वडे पण रेडी आहेत. तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने बनवून खा. कसे झाले ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.